सस्नेह निमंत्रण अभिष्ट चिंतन सोहळा बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस. स्थळ राज कॉटेज, कर्जत चारफाटा, कर्जत. जाहीर व्याख्यान वेळ सायंकाळी सहा ते सात वाजेपर्यंत. विषय अश्वमेघ दोन हजार चोवीस, स्वातंत्र्याच्या शताब्दीकडे वाटचाल करणाऱ्या विकसित भारताची सद्यस्थिती. प्रमुख वक्ते माननीय श्री भाऊ तोरसेकर, राजकीय विश्लेषक. श्री किरण खंडू ठाकरे, श्री राहुलजी वैद्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सायंकाळी सात वाजेनंतर अभिष्टचिंतन आणि स्नेहभोजन. निमंत्रक श्री किरणजी ठाकरे व श्री राहुल वैद्य मित्र परिवार.
एकेकाळी खोपोलीमध्ये राजकीय अस्तित्व असणारे शेकापचे नेते आणि खोपोलीचे माजी नगराध्यक्ष रामदास शेंडे आणि माजी नगरसेवक कुलदीप शेंडे यांची भेट खासदार बारणे यांनी त्यांच्या निवासस्थानी घेतली आहे. खोपोलीमध्ये शेंडे परिवाराची आजही मोठ्या प्रमाणात राजकीय ताकद आहे. त्यांना मानणारा एक मोठा वर्ग खोपोली परिसरामध्ये नेहमीच दिसून आला आहे. शेतकरी कामगार पक्षाशी त्यांचे घनिष्ठ संबंध आजपर्यंत राहिलेले आहेत. तसंच खोपोली नगराध्यक्षपदी असताना त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय खोपोली शहरामध्ये घेतले आहेत. त्यामुळे खासदार बारणे यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्याशी राजकीय सविस्तर चर्चा करण्यात आली होती. यावेळेला नगरसेवक कुलदीप शेंडे हे सुद्धा उपस्थित होते. तसंच सुरेश लाड यांचे जावई सुद्धा उपस्थित होते. VikasNama, कर्जत.